नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या घरच्या स्वादमध्ये. चला तर आजची माझी नवीन रेसिपी आहे साबुदाणा मेंदूवडा. चला तर नेहमीच तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळला असताल किंवा एखाद्या दिवशी तुमचा उपवास असेल आणि तुम्ही साबुदाणेच भिजत घालायचे विसरला असताल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग मी सुरू करते. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, त्याला मी आता भाजून घेते. इथे मी मंद गॅसवर भाजणार आहे किंवा मीडियम गॅसवरच भाजायचा आहे आपल्याला साबुदाणा आणि तो फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा, चांगला फुललेला आहे आपला इथे साबुदाणा. आता मी तो काढून घेतला आणि तो मी मिक्सरला दळून घेते. हे बघा, दळून झाला आहे माझा साबुदाणा. त्याच्यानंतर मी इथे 2 बटाटे घेतलेत स्वच्छ धुवून, नंतर त्याची सालं काढून घेते आणि त्याला बारीक खिसणीने खिसून घेते. हे बघा, मी खिसायला घेतला आहे बटाटा. हे होत आला आहे माझा, झाला आहे बटाटा खिसून. आता बटाटा लालसर होतो म्हणून त्याच्यामध्ये मी आता इथे पाणी घालून ठेवणार आहे आणि नंतर मग वड्याची तयारी करते. इकडे मी आता एक वाटी साबुदाणा पीठ घेतलेला आहे, एक वाटी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, लाल तिखट आहे आणि मीठ आहे. चला इथे आता बटाट्यातलं आपण पाणी काढून टाकलं, त्याच्यामध्ये मी पीठ ॲड करते, त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट ॲड करते आणि मग चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लाल तिखट घालणार आहे मी इथे थोडंसं. लाल तिखट नसेल घालायचं तुम्हाला तर हिरवी मिरची पण वापरू शकता. हे मी आपले लाल तिखट घातलेलं आहे. आता ह्याला मी एकजीव करून घेते व्यवस्थित. बटाट्याला पाणी असतं ना, त्याच्यामुळे लगेच पाणी घालायचं नाही. नंतर मी लिंबू पिळून घेतलं थोडंसं आणि पुन्हा एकजीव करून घेतलं. आणि आता इथे आपल्याला थोडंसंच पाणी घालायचं आहे. हे बघा, थोडंसं पाणी घालून मी याला व्यवस्थित मळून घेणार आहे आणि 10 मिनटं ह्याला मी भिजत ठेवणार आहे. हे बघा, असं पीठ झाले आपलं. आता ह्याला ठेवून देते 10 मिनटं. आता इकडे आपले 10 मिनटं झालेले आहेत. हे बघा, पीठ मऊ होतं, दाखवते तुम्हाला, मऊसूद होतं पीठ. हे बघा मस्त. आता मी पुन्हा याला मळून घेते आणि ह्याचे वडे करायला घेते. हे बघा, मी आता इथे वडे करते आणि ह्याला मेंदू वड्याचा आकार करून देते. हे बघा, मेंदू वड्याचा आकार देणार आहे मी याला आणि असेच सर्व वडे मी करून घेणार आहेत. हे बघा, होत आलेत माझे आता सर्व वडे झालेले आहेत माझे इथे. आता एकीकडे मी तेल तापाय ठेवलं होतं कढईमध्ये, ते तापलेलं आहे आणि आता मी वडे तळायला घेते. इथे आपल्याला गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि मध्यमच गॅसवर आपल्याला वडे तळायचे आहेत. वडे तेलात टाकताच लगेच हलवायचे नाहीत, व्यवस्थित त्याला थोडं सेट होऊन द्यायचे आणि नंतरच हलवायचे.
आणि मस्त आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे. छान होतात, मस्त होतात, छान कुरकुरीत पण लागतात. ह्याच्यामध्ये तुम्ही राजगिरा पीठ किंवा वरीपीठ पण घालू शकता, मस्त होतात. हे बघा, असेच मी सर्व वडे तळून घेतलेले आहेत. हे बघा, तयार आहेत आपले वडे दह्याबरोबर खायला. झालेत ना, दिसतायत ना छान, मस्त लागतात पण छान हे वडे. चला तर तुम्हाला मी दाखवते, ह्याचा आवाज पण दाखवते तुम्हाला, छान होतो. हे बघा, कुरकुर आवाज येतो ना, मस्त. हे बघा, तोडून दाखवते तुम्हाला, थांबा थोडा वेळ, तुम्हाला मी तोडून दाखवते हा वडा. हे बघा, मस्त होतो, आतून पण छान होतो, लागतो पण छान. नक्की ट्राय करा तुम्ही हा वडा. चला तर मग माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी झाली ही कमेंट करायला विसरू नका. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.